महाराष्ट्र जीबीएस न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा बघूया सविस्तर बातम्या जालन्या शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेलं धान्य चोरी करणारी टोळी जेरबंद स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई चार आरोपींच्या गुन्हे शाखेच्या पथकाने आवडल्या मुसक्या तीन फरार आरोपींचा शोध सुरू कारवाई दहा लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेले धान्य चोरी करणाऱ्या टोळीच्या पोलिसांनी गुन्हे शाखेने ही कारवाई केली कारवाई या कारवाईत चार आरोपींच्या गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवडल्या असून फरार असलेल्या तीन आरोपींचा पोलिस शोध घेत आहे जालना जिल्ह्यात धान्य चोरीच्या आठ घटना घडल्याने या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात कर आला होता या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी चार आरोपींना अटक केली बळीराम फुके वय तेवीस वर्ष संदीप वाघमारे बत्तीस वर्ष आनंद मोरे वय बत्तीस वर्ष आणि प्रकाश जीने वय बावीस वर्ष अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत या आरोपींकडून पोलीस पथकाने धान्य चोरीचे एकूण आठ गुन्हे घडकीस आणले असून आरोपींनी तीन लाख सत्तावीस हजार रुपयांची चोरी केलेले धान्य पोलिसांनी जप्त केले आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट डिझायर कार एक पिकअप वाहन आणि चोरी केलेले धान्य असा एकूण दहा लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी कारवाईत जप्त केला असा एकूण दहा लाख जप्त करण्यात आला पुढील गुन्ह्याचे तपासकामी सदर कारवाई ही श्री माननीय अजय कुमार बन्सल भापोसे पोलीस अधीक्षक जालना माननीय आयुष नोपाणी अप्पर पोलीस अधीक्षक जालना यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना श्री योगेश वाडे सहायक पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र वाघ पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार सॅम्युएल कांबळे प्रशांत लोखंडे विजय डिक्कर धीरज भोसले योगेश सहाने सोपान क्षीरसागर सागर बाविस्कर रमेश राठोड कैलास खारड सतीश श्रीवास रमेश काळे ईर्षाद पटेल भाऊराव गायके आक्रूर धांडगे कैलास चेके सौरव मुळे गणपत पवार सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी सर मला सांगा काल ते एका गोडाऊनमध्ये धान्य काय असं काहीतरी याची माहिती मिळाली होती आ, मागील काळात जालना जिल्ह्यात काही गोडामो गोडाऊनवरून काही शेतकऱ्यांचे असे अन्नधान्याच्या चोऱ्या झाल्या होत्या त्या संदर्भाने स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना माहिती मिळाली की काही अन्नधान्याची चोरी करणाऱ्या काही आरोपींची माहिती मिळाली त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने बळीराम रामराव फुके राम वय तेवीस वर्ष उमरखेड राहणार उमरखेडा तालुका भोकरदन जिल्हा जालना आनंद उत्तमराव मोरे व बत्तीस वर्ष राहणार आकणी तालुका मंठा संदीप गणेश वाघमारे वय बत्तीस वर्ष राहणार सावखेड भुई तालुका देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा तसेच प्रकाश राजू झिने वय बावीस वर्ष राहणार लोणगाव तालुका भोकरदन जिल्हा जालना अशा चार आरोपींना ताब्यात घेतले व त्यांची चौकशी केली असतात त्यांनी जालना जिल्ह्यात मौजपूर येथे तीन गुन्हे ज्या प्रभाग येथे दोन गुन्हे भोकरदन येथे एक गुन्हा मंठा येथे एक गुन्हा आणि बदनापूर येथे एक गुन्हा अशी एकूण आठ गुन्ह्याची कबुली दिली व सदरील गुन्ह्यातील मुद्देमाल कुठे विकला होतं तो काढून दिला त्या संदर्भाने आपण सदरील आरोपीकडून तीन लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल ज्यामध्ये सोयाबीन हरभरा गहू ज्वारी आणि तूर असं वेगवेगळ्या प्रकारचं अन्नधान्य होतं ते जप्त केलेलं आहे तसेच पुण्यात वापरलेली एक स्विफ्ट डिझायर गाडी आणि एक पिकअप ज्याची किंमत साडेचार लाख रुपये असा एकूण दहा लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा जनयाच्या टीमने हस्तगत केला आहे आणि सदरील आरोपी पुढील कारवाईसाठी जाफराबाद आणि मोजपुरी येथे देण्यात आलेले आहे सदरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बत्सल सर अप्पर पोलीस अधीक्षक श्री नौबानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालनाच्या टीमने केलेली आहे यात एकूण चार आरोपी अटक आहे आणि तीन आरोपीचे नाव निष्पन्न झालेले आहेत ते फरार आहे या दोन टोळ्या होत्या ह्या दोन टोळ्या आपल्या हाती लागलेल्या या दोन टोळ्या आहेत या दोन टोळ्या टोळी टोळीनं काम करायच्या